साडे सातशे गरज आहे तीनशे कसं साहेब आम्ही बाकीच्या नाही कालो तालूळ दहा किलो जीवन देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्याकडून जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट तर कसा मदत विचारा मॅडम मला पाठीत्रे लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की झाले नाही कारण आम्ही सक्सेकटच करणार पैसे कट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना

की कि जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करायला सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब सर आम्ही मदत करायलाच आलो आहे तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलो आहे किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की कसं होणार साहेब आम्ही बाकीच्या प्रशासन आम्ही करत आहो ना शेडपूर मध्ये आहोत प्रत्येक कुटुंब दहा किलो तालुक्यात तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट कसा मदत सांगा मॅडम साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण या कोण या तो वेळ नाही की प्रशासननी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत केली मदत करण्यासाठी चालूय साहेब तीन हजार करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलाय लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय